खेडमधील व्यापाऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. खेड शहरामध्ये 2023 मध्ये आलेल्या अतिवृष्टीमुळे महापुरामध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी यापूर्वी देखील काँग्रेसतर्फे अर्ज देण्यात आला होता. 31 मार्च 2024 रोजी झालेल्या पंचनाम्यांपैकी 84 लोकांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळाली, मात्र उर्वरित व्यापारी वर्गाला अजून देखील नुकसान भरपाई मिळालेली नाही. आता काही दिवसांपूर्वी 15 जुलै रोजी पुन्हा एकदा अतिवृष्टीमुळे जगबुडी नदीचं पाणी खेड शहरात शिरल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामुळे व्यापारी वर्गाचं लाखो रुपयांचं नुकसान देखील झालं. तरी या झालेल्या पंचनाम्याच्या आधारे सर्व नुकसानग्रस्त व्यापारी वर्गाला तातडीची मदत तात्काळ देण्याची तरतूद करावी. आमचा व्यापारी हतबल नाही, पण शासन त्याच्या जबाबदारीपासून पळ काढत आहे असे म्हणत 2023 मध्ये फक्त पंचनामे करून नुकसान भरपाई न दिल्यामुळे शासनाने व्यापारी वर्गाची कुचेष्टा केली असल्याचं सांगत काँग्रेस पक्षाने शासनाचा जाहीर निषेध केलाय. तर जगबुडी नदीचा गाळ जर वेळीच काढला गेला असता तर ही वेळ आपल्या व्यापारी वर्गावर आली नसती. व्यापारी वर्गाला त्वरित नुकसान भरपाई मिळावी, अन्यथा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून पुन्हा एकदा उग्र आंदोलन छेडले जाईल याची नोंद घ्यावी, अशा प्रकारचं निवेदन रत्नागिरी काँग्रेस पर्यावरण विभागाचे जिल्हाप्रमुख माननीय किरण तायडे यांनी खेड तहसीलदारांना दिले. यावेळी खेड काँग्रेसचे शहर अध्यक्ष अनिल सदरे, माजी नगरसेवक बशीर मुजावर, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष स्वराज गांधी तसेच इतर कार्यकर्ते उपस्थित होते.